आणि म्हणून भगवान परमात्मा अशाच्या चित्तामध्ये येऊन बसतात ज्यांचं चित्त निर्मळ झालेलं आहे, निर्मळ झालेलं आहे. कुणाचं चित्त निर्मळ होतं? ज्यांचं मन शांत झालेले आहेत, ज्यांच्या वासना शांत झालेल्या आहेत, अशाचं चित्त निर्मळ होत असतं. तू का म्हणे चित्त करारे निर्मळ, येवोनी गोपाळ राहे तेथे. त्याच ठिकाणी परमात्म्याचा वास होतो आणि असा वास ज्यांच्या चित्तामध्ये झालेला आहे त्यांची संगती आम्हाला घडावी. देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना.